नमस्कार अ, साहेब. खऱ्या अर्थानं दोन हजार सतरापासून आपण अ, जुन्नरमध्ये फर्निचर इलेक्ट्रॉनिक व्यवसायाच्या माध्यमातून जुन्नरकरांची सेवा करत असताना मला सहजच अशी कल्पना आली की आपण अ, या ठिकाणी मंचर या ठिकाणी कात्रजचे सर्व प्रोडक्ट मिळतात, परंतु जुन्नरलाही तीच प्रोडक्ट सर्व योग्य दरात आणि अ, सर्वांच्या सेवेत मिळावी यासाठी आपण या ठिकाणी एक कात्रजचं मिल्क पार्लर आणलेलं आहे. त्यामध्ये पार्लर आणले असताना उद्याच्या पाडव्याच्या निमित्ताने असेल, आपण आम्रखंड, श्रीखंड, त्याचप्रमाणे का आमरस असेल, काजू कतरी असेल, पेढे असतील, त्याचप्रमाणे भ- भरपूर प्रकारच्या आईस्क्रीम असतील, लस्सी आहे, त्याचप्रमाणे का मसाला ताक असेल, अशा कात्रजच्या संपूर्ण व्हरायटीज आपण या ठिकाणी ठेवल्यात. त्याचप्रमाणे या ठिकाणी आईस्क्रीम खाण्यासाठी अं, महिला वर्ग येणार असेल किंवा फॅमिली येणार असेल तर त्याच्यासाठी आपण या ठिकाणी स्वतंत्र व्यवस्था केली आहे.
आज त्यांनी जे आपलं मिल्क पार्लर आहे कात्रज, जो ब्रँड आहे, आपण जर पाहिला मंचर या ठिकाणी आज त्याची ख्याती किती आहे, नारायणगाव या ठिकाणी किती ख्याती आहे आणि आज आपल्या जुन्नरकरांना अतिशय चांगल्या प्रकारे कात्रजचं जे आपण पाहिलं असेल, पेढा असेल, ताक असेल, लस्सी असेल, म्हणजे तूप असेल, जो ब्रँड आहे कात्रजचा तो आज आपल्या जुन्नरकरांना या ठिकाणी आज उपलब्ध होत आहे.
ग्राहकांच्या पसंतीला खरं उतरणारं प्रॉडक्ट म्हणजे आपलं कात्रज मिल्क पार्लर आहे. कारण की आपल्या शेतकरी बांधवांच्या दुधापासून तयार होणारं मिल्क मिल्क असेल, त्याच्यानंतर दही असेल, ताक असेल, लस्सी असेल किंवा बटर मिल्क असेल, हे पदार्थ तरुण वर्गाला आवडणारे आहेत, ज्येष्ठ मंडळींना आवडणारे आहेत, महिला मंडळींना आवडणारे आहेत किंवा फॅमिली वर्गाला आवडणारे आहेत. आणि आपल्या जुन्नर शहरामध्ये कात्रज मिल्कचे प्रोडक्ट एवढे काही मिळत नव्हते, परंतु संजय शेठच्या माध्यमातून आज हे पदार्थ श्री शिवछत्रपती महाविद्यालय जुन्नरच्या समोर असणाऱ्या अथर्व अथर्व इलेक्ट्रॉनिक मॉलच्या शेजारीच त्यांनी सुंदर असं कात्रज मिल्क पार्लर सुरू केलेलं आहे. ग्राहक वर्ग अतिशय खुश आहे, कारण की आम्ही दोन चार दिवस पाहतोय ग्राहक येत आहेत आणि स्वतःहून विचारतायत चालू झालेला आहे का, चालू झालेला आहे काय. त्यामुळे संजय शेठला काळजी करायची कारण नाही, आपला व्यवसाय हा वृद्धिंगत होणार आहे. आणि आपण जे नियोजन दरवेळेला चांगल्या प्रकारचं करता, भगवंत तुम्हाला प्रत्येक गोष्टीमध्ये यश देणार आहे. मी भगवंताच्या चरणी प्रार्थना करीन संजय शेठचा व्यवसाय असाच वृद्धिंगत होत जावो ही पांडुरंग परमात्म्याच्या चरणी प्रार्थना करतो. रामकृष्ण हरी.